Once more! Once more! Once more!
जय शिवराय मित्रांनो, आता जो तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला तो बनवण्यासाठी फक्त तुम्हाला 2 मिनिटाचा वेळ लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला आज VNची गरज लागणार आहे. तर VN application तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. VNमध्ये आल्याच्या नंतर अशा प्रकारे इंटरफेस बघायला मिळून जाईल. VNमध्ये येऊन जायचं आहे. नंतर VN जे आहे ते तुम्ही प्ले स्टोअरवरून पण डाउनलोड करून घेऊ शकताय. तर VNमध्ये आल्याच्या नंतर वर एक तुम्हाला स्कॅनरचं ऑप्शन बघायला मिळून जाईल. स्कॅनरवरती क्लिक करायचं आहे. स्कॅनरवरती आल्याच्या नंतर अशा प्रकारे इंटरफेस बघायला मिळून जाईल. वर एक तुम्हाला गॅलरीचं ऑप्शन बघायला मिळून जाईल. गॅलरीवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला मटेरियलमध्ये एक VN कोडचा फोटो दिलेला आहे. तो फोटो तुम्ही सिम्पली सिलेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे सिलेक्ट करायच्यानंतर आपलं जे टेम्पलेट आहे ते तुमच्यासमोर येऊन जाणार आहे. टेम्पलेटवरती क्लिक करून आता खाली तुम्हाला यूज टेम्पलेटचं ऑप्शन बघायला मिळून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. फोटोच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. ज्या फोटोचा व्हिडिओ बनवायचा आहे ते फोटो जे आहे ते तुम्ही एक इथं सिलेक्ट करायचं आहे. तर आपण जे आहे ते फोटो सिलेक्ट करूया. ओके, ते फोटो सिलेक्ट करायचा आहे. नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक रिप्लेसचं ऑप्शन येऊन जाईल. रिप्लेसवरती क्लिक करायचं आहे. खाली एक नेक्स्ट म्हणून ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, आपला जे व्हिडिओ आहे तो अशा प्रकारे तुमच्यासमोर येऊन जाईल. बघू शकताय, व्हिडिओ अशा प्रकारे डायरेक्ट रेडी झालेलाच बघायला मिळून जाईल. तर व्हिडिओला डायरेक्ट सेव्ह करून घ्यायचं. वरी जे काही शेअरचं ऑप्शन आहे, वरी शेअरवरती क्लिक करायचं आहे. स्क्रीनवरती जशा प्रकारे सेटिंग दिसते, एकच मिनिट, अशा प्रकारे स्क्रीनवरती सेटिंग ठेवायची आणि खाली एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्येच होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब पण करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.